ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण या सातारा जिल्ह्याचा मान आणि शान राखण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलोय. आपल्या सगळ्यांना माहित आहे, आताच या ठिकाणी राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे नेते गिरीशजी महाजन साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना माहित आहे, आदरणीय देवेंद्रजी ज्या वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला प्रथम या जिल्ह्याचा सिंचनाचा प्रश्न जो गेले 40 वर्ष जाणता राजाला सुटला नाही, तो खटाव माणचा पाणी प्रश्न या राजानं सोडून दाखवला. त्याबद्दल पहिल्यांदा सातारकरांच्या वतीनं मी तुमचे आभार मानतो. नेता कसा असावा त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब. यांनी खटाव मांडला पाणी दिलं आणि त्याच्याबरोबर मला एकदा बोलवून घेतलं आणि सांगितलं, महेश तुला कृष्णा खोरेच्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळायची आहे. मला आश्चर्य वाटलं, माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आज त्यांनी मला एवढी मोठी जबाबदारी दिली. त्याला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी सांगितलं, ज्या पद्धतीनं कोरेगाव मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये सिंचन करून तुम्ही दुष्काळ हटवला, त्याच पद्धतीनं संपूर्ण सातारा जिल्हा आम्हाला दुष्काळमुक्त बघायचंय. आणि हे स्वप्न आज त्यांनी पाहिलेलं येत्या 2 वर्षामध्ये आपण पूर्ण करतोय.
आणि राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री यांचं आगमन झालेलं, मी त्यांचं स्वागत करतो. भैया बुके घ्या. आदरणीय श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या दोघांच्याही हस्ते आदरणीय देवेंद्र भाऊ यांचा सन्मान होतोय. महाराष्ट्राचे संकटमोचक म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहत असो महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आमदार महेश बाबा शिंदे, महेशदादा शिंदे यांच्या शुभ हस्ते गिरीशभाऊ महाजन यांचा सन्मान होतोय. साताऱ्याचे रासपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमदार महादेवजी जानकर साहेब. उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो. शिवसेना भारत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सन्मान होतोय. धन्यवाद.
आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या संकल्पनाम्याचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर या कार्यक्रमाला
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. भारत माता की, भारत माता की. संतोष कनसे आता बोलताना एकदम माजी मंत्री म्हणलं मला कधी हे हो नाही, मला मिळालं पण नाही, मिळेल का नाही हा पुढचा विषय. निर्णय करणारे एकमेव इथंच आहेत, काय ज्यावेळेला करतील नाही करतील त्यांच्यात आले, पण आपण सगळे त्यांच्या बरोबर आहे एवढं लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. आज सातारा लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचे आपले उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी आज ही सभा या साताऱ्याच्या अगदी हृदयामध्ये आपण म्हणूया या तालीम संघाच्या मैदानावर ही सभा आज इथं पार पडते आहे. आणि आज आपण आलोय कशासाठी आणि कुणासाठी, तर आपण आलोय आपल्या नेत्याचं ऐकायला, ज्यांनी आपल्याला भरभरून दिलं, ज्यांनी आपल्यासाठी राज्याच्या तिजोरीची दारं पूर्णपणे उघडी ठेवली आणि सातारकरांना, सातारा तालुका, जावळी तालुका या सगळ्यांना कोट्यावधीचा निधी वेगवेगळ्या कामांसाठी वाटला, त्या आपल्या नेत्यांना मान्य देवेंद्रजी फडणवीसांना आपण ऐकायला आलोय आणि त्यांचं आपल्याबद्दल असणारी संकल्पना ही आपल्याला त्यांच्याकडनं समजून घ्यायची आहे. त्यामुळं माझी विनंती आहे की सगळ्यांनी एकदा हात वर करून फडणवीस साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात आणि त्यांचं स्वागत साताऱ्यामध्ये सगळ्यांनी करावं. त्याचबरोबर या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि आमचे सर्व आणि आपले आमदार महेशदादा शिंदे, त्याचप्रमाणे माननीय आपण लोकसभेच्या निवडणुकीचा निर्णय करायला निघालोय. राहिलेत 3-4 दिवस आणि या 3-4 दिवसामध्ये आपल्याला निर्णयावर यायचंय की आपण कुणाच्या बाजूने आहे. ही निवडणूक आपली स्थानिक निवडणूक नाहीये, ही निवडणूक आपल्या इथल्या हेवेदाव्यांची किंवा इथल्या राजकारणाची नाहीये. बंधू भगिनींनो, ही निवडणूक देशाची आहे हे लक्षात ठेवा. ही निवडणूक हे ठरवणार आहे की आपल्या एका मतानं भारताचा पंतप्रधान, भारताची जबाबदारी, देशाची जबाबदारी, देशाचा विकास आणि या भारताचं संरक्षण करण्याचं काम हे कुणाच्या हातामध्ये जाणार आहे हे आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून ठरवायचंय. आणि म्हणून ही निवडणूक आपण सगळ्यांनी आपले जे काही स्थानिक विषय आहेत ते बाजूला ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदींना परत एकदा दिल्लीच्या तख्तावर आपण बसवायचंय, ह्याच्यासाठी आपण ही निवडणूक सगळ्यांनी हातामध्ये घेतली आहे, घ्यायची आहे. हे सर्व उपस्थित माझ्या तमाम बंधू भगिनींना, मतदार बंधू भगिनींना मला सांगावंसं वाटतंय. आज गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जे काम देशामध्ये झालंय, अगदी देशातच नाही तर जे काम विश्वामध्ये त्यांनी करून दाखवलंय, एक युगपुरुष म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या विश्वामध्ये आणि आपल्या याच्यामध्ये ओळखले जातात, ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळं बंधू भगिनींनो, नुसती पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाची गरज ही नुसती आपल्याला नाही आहे, नुसती आपल्या भारताला नाही आहे, तर विश्वाला आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज जे विश्वातले अनेक ठिकाणचे जे आपण जे काही वाद विवाद, तंटे, कॉन्फ्लिक्ट ज्याला आपण म्हणतो, जिथं जिथं लढाया चालल्या आहेत, आज तिथं तिथं UN सारख्या संस्थेकडनं पण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विनंती केली जाते की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला आणि तुम्ही या देशांमध्ये समेट घडवून आणा. एवढं मोठं नेतृत्व आज आपल्या इथं आहे आणि या नेतृत्वाला मतदान करण्याची आपल्याला संधी ही उदयनराजेंच्या माध्यमातून मिळतीये, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण थेट पंतप्रधानांना मतदान इथं करू शकत नाहीत, आपले ते उमेदवार नाहीत म्हणून, पण उदयनराजेंना मत द्यायचं, कमळाला मत द्यायचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत द्यायचं, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की विरोधक काय सांगतात, विरोधक काय बोलतात किंवा काय आरोप करतात ह्याच्याकडं आता लक्ष द्यायची गरज नाही. आपल्याला एवढं बलाढ्य नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून मिळालंय, त्यामुळं आपल्याला विरोधकांकडं आणि जी काय महाविकास आघाडीचं जे काही इथलं चाललेलं जे काही राजकारण आहे ह्याच्याकडं बघण्याची गरज नाही, हे या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगावंसं वाटतंय. आज जसं पंतप्रधानांनी देशावर लक्ष ठेवलंय तसं बंधू भगिनींनो देवेंद्रजी फडणवीसांनी आपल्यावर लक्ष ठेवलंय हे पण विसरून चालणार नाही. आज या आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यानं, या तरुण नेतृत्वानं आपल्याला भरभरून देण्याचा निर्णय किंवा भरभरून देण्याचं काम केलंय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज आपल्या इथं नगरपालिकेच्या माध्यमातून होणारी कामं, आज आपल्या अगदी जो कासचा रस्ता एवढा आपण आता सगळेजण जे आता सातारकर म्हणून प्रेमात आहे सगळे त्या रस्त्याच्या, तो असेल, आपल्या अजिंक्यतारा जी आपल्या सातारची अस्मिता आहे, जी आपल्या सातारची ओळख आहे, त्या अजिंक्यताऱ्याचा रस्ता असेल किंवा आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे शहरामध्ये तर कोट्यावधीचा निधी फडणवीस साहेबांनी आपल्याला दिला, हे आपण लक्षात घ्या. म्हणून आता वेळ आलेली आहे की आता इकडं तिकडं बघायचं नाही, आता एकमेव निर्णय कमळ आणि कमळासमोरचं बटन दाबायचं आणि महायुतीला विजयी करायचं. बाकी जास्त इथं बोलण्यापेक्षा आपल्याला खरं म्हणजे फडणवीस साहेबांचं ऐकायचंय. फडणवीस साहेबांचे विचार काय आहेत, फडणवीस साहेब देवेंद्रजी आपल्यासाठी काय करू इच्छितात हे आपल्याला सगळ्यांना खरं म्हणजे ऐकायचंय. पण मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं इथं माझे नेते देवेंद्रजी फडणवीस यांना शब्द देतो की साहेब, या सातारा जावळी मतदारसंघातनं मोठ्या मताधिक्यानं आम्ही उदयनराजांना मताधिक्य देऊन निवडून देऊ. आपण टाकलेला विश्वास आम्ही 100% सार्थ करून दाखवू. हा शब्द माझ्या सातारकरांच्या वतीनं, जावळीकरांच्या वतीनं मी देऊ इच्छितो. साहेब, दोन्ही तालुके हे इतिहासामध्ये नोंद असणारे तालुके आहेत आणि इथल्या शब्दाला किंमत आहे हे आपण लक्षात ठेवा. आमचे इथले मावळे जे आहेत, जे छत्रपती शाहू महाराजांनी या सातारची राजधानी म्हणून स्थापना केली, या शाहू नगरीमध्ये राहणारे आमची सगळे मावळे असतील किंवा जावळीसारख्या पराक्रमी तालुक्यामध्ये असणारे माझे डोंगर कपारीतले मावळे असतील, साहेब आम्ही कुठल्याही आमिषाला, कुठल्याही याला भूल तापांना बळी पडणार नाही. फक्त आपला विश्वास आमच्यावर कायम राहू दे. पुढच्या आमच्या काही या तालुक्यासाठी, या शहरासाठी संकल्पना आहेत, त्या संकल्पना पूर्ण करण्यासाठी आम्हाला तुम्ही साथ द्या. मग आमची सातारची MIDC असेल, आमच्या जावळी तालुक्यातलं बोंडारवाडीचं धरण असेल किंवा आमचं सातारा शहरातल्या नागरिक सुविधांबद्दलचं आपण आम्हाला काही निधी रस्ते कॉन्क्रिटीकरणासाठी दिला, पुढचे काही आमचे प्रस्ताव आहेत त्याच्यासाठी आपली लागणारी मदत असेल किंवा अगदी केंद्र सरकारकडनं आम्हाला रेल्वेची चांगली आणि सातारकरांना उपयोगी पडेल अशी रेल्वेची कनेक्टिव्हिटी देण्याचं काम हे आपल्या माध्यमातून आम्हा सातारकरांसाठी व्हावं, ही एक सातारकर म्हणून आपल्याकडनं अपेक्षा या प्रचार सभेच्या निमित्तानं नक्कीच मी ठेवू इच्छितो.
IT park आम्हाला मिळावा ही एक आमची सगळ्यांची आहे, कारण आम्ही पुण्याच्या फार जवळ आहे. आज आमची मुलं मुली इथून शिकतात आणि पुण्याला जाऊन नोकऱ्या करतात. आज त्यांचे आई वडील साताऱ्यात राहतात आणि आई वडिलांना हे वाटतं की आपली मुलं जवळ असावीत. पण आम्ही थोडं मागं पडलो, आम्ही थोडं कमी पडलो म्हणा, पण आम्हाला आता न्याय आपल्या माध्यमातून सातारकरांना या बाबतीमध्ये मिळाला पाहिजे, हे अगदी प्रामाणिकपणे या ठिकाणी आपल्यासमोर मांडायचं किंवा मान्य करावं लागेल. त्यामुळं त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावं. ज्या याचा उल्लेख महेश दादांनी केला की पाणी खटाव मान सारख्या दुष्काळी तालुक्यांना दिलं, साहेब आमच्याच लोकांनी त्याग करून खटाव मानला पाणी दिलं. आज आमचा सातारा तालुका हा त्याग करणारा तालुका आहे. एकीकडं आमचं जावळीमध्ये कनेर धरण झालं, त्याचं पाणी सांगलीला गेलं. दुसरीकडं आमच्याकडं उरमोडीचं धरण झालं साहेब, त्याचं पाणी खटाव मानला गेलं. पण आम्हाला वाईट वाटत नाही, आम्हाला समाधान आहे की आमच्या दुष्काळी तालुक्यातल्या भावंडांना आमच्या इथलं पाणी देऊन त्यांना आम्ही कुठेतरी चांगल्या ह्याच्यामध्ये आणू शकलो, ह्याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून कैलासवासी भाऊसाहेब महाराजांचा इथं उल्लेख करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी हा प्रकल्प खऱ्या अर्थानं मार्गी लावला. साहेब, आमची दुसरी एक विनंती आहे की काही आमचा सातारा तालुक्यातला भाग सुद्धा वंचित राहिलाय, काही आमचा सातारा तालुक्यातला भाग सुद्धा पाण्यापासून बाजूला राहिलाय. त्यामुळे याच्या बाबतीत सुद्धा आपल्या माध्यमातून आमच्या लावंगर योजनेचा पुढं निर्णय असेल किंवा इतर आमच्या योजनांचे निर्णय असेल साताऱ्यातली, ते आपण लावून द्यावं आणि आम्हाला खऱ्या अर्थानं न्याय द्यावा. आम्ही कायम आपल्याबरोबर आहोत. या तालुक्याला निष्ठा ठेवणं आणि निष्ठा पाळणं ही सवय या तालुक्याला कायम आहे. हा तालुका आणि या तालुक्यातला मतदार कधी दगाफटका करून कुठे गेला नाही आणि आज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या मागं आणि आपल्या मागं या तालुक्यातला मतदार, या भूमीतला मतदार, या विधानसभा मतदारसंघातला मतदार हा 100% राहील हे आपल्याला या ठिकाणी खात्री देतो. माझं आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की महाविकास आघाडीकडनं जो प्रचार चालतो त्याच्याकडं लक्ष देऊ नका. आज त्यांचं एकच आहे की आपल्याला गोंधळामध्ये टाकून द्यायचं. सातारमध्ये आलं की म्हणायचं कोरेगावला महेश दादांचं आणि आमचं ठरले की महेश दादा आमदार केला आणि शशिकांत शिंदे खासदार केला, असं आमचं ठरलंय. इथं आलं की म्हणायचं शिवेंद्र बाबांना आम्ही काय त्रास देणार नाही, पण आम्हाला तुम्ही मदत करा. परत वाईला गेलं की म्हणायचं आमचं आणि वाईमध्ये आमचं ठरलंय, आम्हाला वाईमध्ये मताधिक्य मिळणार आहे. इकडं पाटणला गेलं की म्हणायचं शंभूराजे आम्हाला तसं आतनं का होईना पण राजे आम्हाला सहकार्य करतात. असं गोंधळून टाकायचं काम फक्त आपल्या, ज्याला आपण आपल्या स्थानिक भाषेत म्हणतो ना की पायात साप सोडण्याचं काम हे महाविकास आघाडीकडनं चालू आहे. त्यामुळे असल्या न चावणाऱ्या सापांना घाबरू नका, असल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका.
आज या लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे, सर्व विधानसभा मतदारसंघातले नेते मंडळी इथं स्टेजवर आहेत. आज वाई असल, कोरेगाव असल, पाटण असल, कराड असल, या सर्व मतदारसंघातनं उदयनराजेंना, भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला भरभरून मताधिक्य मिळणार आहे आणि मोठ्या मताधिक्यानं आपले उमेदवार विजय होणार आहे. त्यामुळे आपण डगमगून जाऊन चालणार नाही, आपण गोंधळून जाऊन चालणार नाही. आपली जबाबदारी आहे की आपलं मताधिक्य सातारा जावळीचं, सातारा शहराचं या लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात एक नंबरचं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे 7 तारखेला कामाला लागा, एवढीच विनंती करतो. उदयनराजेंचं चिन्ह लक्षात ठेवा, कमळ, कमळाच्या समोरचं बटन दाबून उदयनराजेंना आणि आपले देशाचे पंतप्रधान मोदीजींना परत एकदा ताकद द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होते. सातारा तालुक्याच्या पूर्व भागामध्ये ओबीसी आणि एकदा एक दोन मिनिटं, सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये ओबीसी आणि एससी समाजामध्ये ज्यांचं फार मोठं संघटन आहे, असे ओबीसी समाजाचे युवा नेते आदरणीय दत्तात्रय उर्फ पिंटू गुरव यांचाही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. पिंटू गुरव यांनाही विनंती आहे, आपण पक्षामध्ये प्रवेश करतायत. आदरणीय देवेंद्र भाऊ यांच्या शुभ हस्ते प्रवेश होतोय. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा स्पर्श म्हणजे परिसाचा स्पर्श आहे. ज्याला ह्या स्पर्श होतो त्याचं सोनं होतं आणि आपल्या सर्वांचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपले अपक्ष सातारा 45 लोकसभा मतदारसंघाचे अपेक्ष उमेदवार सदाभाऊ बागल यांनी आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर वीर लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव यांनी महाराज साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. श्री बाळासाहेब जाधव यांना विनंती, आपला या ठिकाणी सत्कार होतोय, सत्काराचा स्वीकार करण्यासाठी पुढे या.
दिवसभरातली ही तिसरी सभा आहे खासदार उदयनराजे भोसले साहेबांच्या प्रचारासाठी. प्रचंड मोठी सभा वाईला आमदार मकरंद पाटील साहेबांनी घेतली. मकरंद पाटलांची सभा मकरंद पाटलांनी सभा आयोजित केली, दादा आले. दुसरी सभा 2 वाजता होती साहेब, 4:15ला सुरू झाली, पण माणसं तेवढी बसून होती उन्हामध्ये. पाटणला सभा होती, ती दुपारी झाली आणि आज त्या सगळ्या सभेच्या वरचा कळस सातारची ही सभा संध्याकाळी या ठिकाणी होते. जिल्ह्यातला प्रतिसाद हा मान्य महाराज साहेबांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं सगळे सर्व विधानसभा मतदारसंघातले कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. सातारकरांना मला एवढंच सांगायचं आहे, पाटणच्या सभेमध्ये मान्य फडणवीस साहेबांनी सांगितलं 6 विधानसभा मतदारसंघ या लोकसभेमध्ये आहेत, 4 आमदार महायुतीचे आहेत, 2 आमदार महाविकास आघाडीचे आहेत.
आणि आमदार जे चार महायुतीचे आहेत, आम्ही तिघही इथं आहे. मकरंद आबा सुद्धा एका गटामध्ये त्यांच्या मेळावे सुरू आहेत, कदाचित सभा संपण्यापूर्वी येतील किंवा नंतर फडणवीस साहेबांना ते भेटणार आहेत. चारीच्या चारी आमदार आम्ही आमच्या स्वतःसाठी जशी विधानसभेला मतं मागतो तशी मतं खासदार उदयनराजेसाठी त्यांचा अर्ज भरल्यापासून आणतो. महेशराव बरोबर आहे का? बाबा बरोबर आहे का? म्हणजे आमदार कधी आम्ही कुठं हात आकडता ठेवून काम करत नाही, कारण आम्ही आमच्या नेत्यांना शब्द दिलाय. ज्या दिवशी खासदार साहेबांचा अर्ज भरला, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी, मी आणि महेश शिंदे साहेबांनी शब्द दिला की शिवसेनेचे आम्ही दोन आमदार आहोत, आम्ही पूर्ण ताकदीनं आमच्यासाठी जसं काम करतो तसं काम करू. बाबाराजेंनी फडणवीस साहेबांना शब्द दिला आणि आमदार मकरंद पाटील साहेबांनी अजितदादांना शब्द दिला. साहेब, आपण सकाळच्या वाईच्या सभेला गेला, मगाशी मी पाटणवरनं निघताना आबांच्या बरोबर फोनवर बोललो. आबा म्हणले काल दुपारी माझी सभा नक्की झाली, आजची सकाळची अजितदादांची सभा, आणि एकच रात्र माझ्याकडे होती, एका रात्रीत नियोजन केलं आणि एवढी मोठी प्रचंड सभा वाईची. राजेसाहेब बरोबर ना? आज वाई मतदारसंघातलं पूर्ण चित्र त्या सभेनंतर बदललेलं आहे की लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एका दिवसात घेतलेल्या सभेला प्रतिसाद दिला. याचा अर्थ आमचे नेते आहेत मंत्रिमंडळाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, काम आमदार करतायत हे साहेब याच्यावरनं नक्कीच तुम्हाला समजलं असेल की बाबा आमदार हे महायुतीचे कामाचे आमदार आहेत. त्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघाबद्दल जानकर साहेब म्हटले ही वस्तुस्थिती आहे. IT hub झालं पाहिजे, मोठं एज्युकेशन हब झालं पाहिजे, ही मागणी रास्तच आहे. पण हे सगळं जर करायचं असेल तर तिसऱ्या वेळेला देशाचं नेतृत्व हे माननीय मोदी साहेबांनीच करणं गरजेचं आहे. आणि जे आपण सगळ्यांनी ठरवलंय 400+ खासदारांचं बहुमत देऊन माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी पंतप्रधान करायचं आहे. आमच्या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या जेवढ्या सभा झाल्या सगळीकडे आम्ही ठरवलेलं आहे 400+ जे खासदार असणार आहेत त्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने येणारा खासदार कोण असेल तर सातारचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब असणार आहेत. आज आमच्या चारही आमदारांमध्ये आणि उत्तर आणि दक्षिणकरांमधल्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये स्पर्धा लागलेली आहे. कुठल्या आमदाराच्या मतदारसंघात किती जादा लीड मिळणार? शिवेंद्र बाबा सगळे आमच्या पुढे जातील ह्याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही, कारण दोघं एका जागीच आहेत ना, तिथं काय दुसरं नाहीच आहे. सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठे महाराज आणि छोटे महाराज आणि दोन्ही एकत्र हातात हात घालून मतं मागतात म्हणल्यानंतर लीड तुमचं जास्त राहील, पण आमच्या तिघात आपलं महेशराव, तुम्ही, मी, मकरंद आबा, आपल्यात कोणाचं लीड कमी राहतंय कोणाचं जास्त राहतंय त्याप्रमाणे आमची स्पर्धा ही हेल्दी कॉम्पिटिशन आहे. आम्ही ठरवलेलं आहे की एकदा नेत्यांना शब्द दिलाय ना, आपल्याला मोदी साहेबांना जर तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, उदयनराजे साहेबांना तर मत द्यायचंच आहे, पण उदयनराजे साहेबांना जे मत आपण देणार आहोत ते थेट मोदी साहेबांना मत मिळणार आहे, हे समजून आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. आदरणीय फडणवीस साहेबांना मी एवढंच सांगेन की निश्चितपणे पूर्ण ताकदीनं हा सातारा लोकसभा मतदारसंघ हा मोदी साहेबांच्या विचाराचा मतदारसंघ आहे. महायुतीमधले माननीय शिंदे साहेब असतील, माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय दादा असतील, माननीय आठवले साहेब असतील, माननीय जानकर साहेब असतील, आम्ही सगळे हे वरचे वरिष्ठ जे नेते आहेत या नेत्यांना मानणारा गावागावातला बूथवरचा छोटा छोटा कार्यकर्ता आम्ही गेल्या 10-15 दिवसापासून सक्रिय केलेला आहे. हा जो देशहिताचा विचार आहे, मोदी साहेबांना का निवडून द्यायचंय, देशाच्या हिताकरता निवडून द्यायचंय, हा विचार केवळ आम्ही भाषणात सांगत नाही, बूथवरच्या मतदारापर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा ही उदयनराजे साहेबांचा अर्ज भरलेल्या दिवशीपासून आम्ही कार्यान्वित केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे प्रचंड ताकदीनं माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना या मतदारसंघात आपण निवडून आणूया, हा निर्धार आजच्या सभेमध्ये आपण करूया आणि येणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपलं बहुमोल मत माननीय उदयनराजे भोसले साहेबांना आणि तेच मत माननीय मोदी साहेबांना आपण द्यावं अशी आपल्याला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.